राष्ट्रवादीचे माजी प्रदेशाध्यक्ष आणि सध्या भाजपमध्ये असलेले मधुकर पिचड आणि त्यांचे चिरंजीव वैभव पिचड यांनी शरद पवारांची भेट घेतली आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार भाजपचे मधुकर पिचड आणि वैभव पिचडांनी शरद पवारांची भेट घेतल्याचं कळत आहे. पिचड पिता पुत्र पुन्हा घर वापसी करण्याच्या तयारीत असल्याचं बोललं जात आहे. सिल्वर ओक निवासस्थानी शरद पवार यांच्यासोबत पिचड कुटुंबाची जवळपास अर्धा तास चर्चा झाली आहे. सध्या पिचड कुटुंबीय भाजपमध्ये आहे, पण महायुतीत अकोले विधानसभेची जागा अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला सुटत असल्यामुळं लहामटेंना तिकीट मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळं पिचड आणि लहामटे राजकारणात कट्टर विरोधक असल्यामुळं आम्ही लहामटेंचा प्रचार करणार नाही असं वैभव पिचड यांनी स्वतः अनेक वेळा जाहीर केलं होतं. महाविकास आघाडीकडून अकोलेची जागा शरद पवार गटाला मिळणार असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळं पिचड पिता पुत्र शरद पवारांच्या राष्ट्रवादीची तुतारी हाती घेण्याच्या तयारीत आहेत. या याआधीही पिचड शरद पवार गटात प्रवेश करणार अशा चर्चांना उधाण आलं होतं. मात्र आता पिचडांनी शरद पवारांची भेट घेतल्यामुळं राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. मधुकर पिचड आणि वैभव पिचड राष्ट्रवादी शरद पवार गटात गेल्यास अहमदनगर जिल्ह्याचं राजकीय समीकरण बदलू शकतंय. भाजपासाठी हा मोठा धक्का मानला जातोय. इकडे अकोले मतदारसंघात अमित भांगरे यांचं जोरदार मेळावे आणि पक्षबांधणीचं काम सुरू असून विधानसभेचा दावेदार म्हणून अमित भांगरे मतदारसंघात फिरत आहेत. पिचड आणि शरद पवारांच्या घेतलेल्या भेटीमुळे अमित भांगरे यांच्याही अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. पिचड आणि शरद पवार गटात घरवापसी केल्यास अमित भांगरे काय निर्णय घेणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. वृत्तसंकलन विभाग MH Marathi, Akole, Ahmednagar.